तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी आज सकाळी सकाळी ब्लॉगला सुरुवात केली. आज मी आमच्या राहत्या गावी आलेलो आहे. गावाकडून बघू शकता, ते आमच्या इकडल्या साईडला शेळ्या असतात आणि हे आमची रूम आहे. सकून सकाळी मस्त आंघोळ बिंघोळ केली आणि आता नाश्त्याला पोहे बनवलेत. तुम्हाला एक मिनटं, तुम्हाला एक गोष्ट दाखवतो. आमच्या घरी बघा, तुम्हाला शेळ्याचे पिल्ले आणि कुत्रीचे पण पिल्ले आहेत, है ना शनेश्वर?
हो.
कुठे आहेत?
एक आपल्या घरातच एक बाई.
दाखव चल. तर हे बघा, हे आमचं घर आहे. ही एक रूम आहे, ही एक रूम आहे आणि ही इकडे एक रूम आहे. आणि हे इकडल्या साईडला ओढा आहे, म्हणजे पाणी पावसाळ्यामध्ये फुल भरून वाहत आहे पाणी. हे आमच्या शेळ्या आहेत बघा. बाकीच्या शेळ्या तिकडे बाहेर बांधलेल्या आहेत, कारण की जास्त जागा ओली झाल्यामुळं कसं आहे ते चिकचिकीनं आहे ना.
इथं पिले आहेत.
पिल्या, कुत्रीचे पिले. इथं कुत्रीचे पिले आहेत आणि शेळ्याचे पिले आहेत.
ही माझी बहीण आहे आणि तो माझा लहान भाऊ आहे. ते पहा, हे पहा इथं पहा कसे पपीज आहेत. यांचे डोळे उघडले नाहीत ना? नको, मला भीती वाटते. धर रे.
ए, हात लावून तशीच.
हा पकड पकड. हा माझा भासा आहे श्रेयस, श्रेयस कांबळे. एकदम भारी पिले असे इथं बसलेत पूर्ण. आणि शेळ्याचे पण पिले आहेत इकडे भरपूर.
ए बटाटा का?
ही म्हणाली माझं मी आज गावाकडे निघून जाणार आहे. ही इकडे एक रूम आहे. आमचा मोठा भाऊ इथं राहतो, किसन गायकवाड.
आलंय तोंडातलं बापू, माझ्या तोंडातलं काय बोलताय
हा.
त्या तोंडात आलंय. गोजेगावची माणसं
तुम्ही टिकल्या का नाही लावले?
अरे बापरे. पहिल्याच सुतक राहत पडली नव्हती, पण त्या बाया म्हणल्या.
पाडून टाकायला लावले आता. कपाळाच्या पडद्यावर पडद्या असतात.
त्याचं सुतक असतंय.
मग आता
मग यायला यायला.
त्या लावू नका ना ते, तुम्ही लावल्या.
नाही लावू शकत.
म्हणजे कोणालाच जमत नाही.
आम्ही काढून टाकू. आता राहू दे ना, काढू.
ही माझी चुलती लहान.
लय भारी दिसू राहिली, नंबर एक.
पडू दे ना.
हिचे पिल्ले आहेत का त्या कोणतीचे पिल्ले आहेत?
तिन्हीचे आहेत.
तीन चार पिले. कुत्री दाखव, कुत्री दाखव, कुत्री.
हिचे पिल्ले आहेत. आणि हे इकडं माझ्या चुलतीचं घर आहे. हा माझा चुलत भाऊ आहे ज्ञानेश्वर गायकवाड. हे माझ्या चुलतीचं घर आहे. तर मित्रांनो, तुम्ही मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आणि हे माझ्या मधल्या चुलत्याचं घर आहे, चांदू. हे बघा, हा चांदू गायकवाड आणि ही त्याची बायको आहे. यांनी लव्ह मॅरेज केले बरं का.
लोक केस एखादी केस बीस टाकतात घेणं देणंच.
हा?
केस बीस टाकतात लोक एखादी. अरे बाप्पा, डबा पटकन लावून.
आणि आता तू कुठे चाला?
कामाला.
कामाला चाला.
हॅलो. डबा बसायला का तसा?
बसते, सोडा.
अयो सोडा. हा, लय अवघड आहे सोडा. लग्न करू नका बर पोरो, असं जावं लागते बा कामाला. लय अवघड आहे हो बाप्पा, काय सांगाव. जुगनी आहे, चल. ए, राधेला भाकर टाक एखादी.
चल बघ ती कशी करायली. स्वयंपाक केला, चांद्याला डबा भरून दिलाय. तिकडे कधी येत अरे बीडला आता? हा.
मग काय कोण देतंय का? गावातले लोक देतात.
अरे यार, काऊन फेकून दिली रे?
ए, हानी रे.
अरे आमचा खूप मोठा परिवार आहे, जॉईंट फॅमिली असल्यामुळं कसं आहे.
एक आण म्हणलं होतं का तीन आणला?
आणि आमच्या दारामध्ये असं लाईटीचे खंबे आहेत दोन दोन, इथं एक आहे आणि ते तिकडल्या साईडला एक आहे. तिथं चिंचेचं झाड आहे दारामध्ये, तिथं कळंबाचं झाड आहे, कळंबाचं आणि हे बदामीचं झाड आहे.
पिल्याचा तिकडं बाई.
कुठं आहे त्या? दाखव.
बाई.
हा म्हणतोय की आणखीन पण कुत्रीचे पिल्ले आहेत आमच्या घरी. मुझ्या पूर्ण असे कुत्र्याचे पिल्ले, मांजराचे पिल्ले. अरे एक फॅमिली तर राहिलीच तुम्हाला दाखवायला. ही एक माझी चुलत बहीण आहे.
हे मामा किती पिल्ले आहेत ते?
बाकीच्या शेळ्या इकडे असतात. कुठं आहेत? किती आहेत? अरे बापरे, दोनच, दोन तीनच आहेत.
त्याचा हात दे, हात म्हणून लागला ते.
बाकीच्या इकडे पण शेळ्या असतात.
काव कुठं
दिवाळीला कोण चालला नाही ना तिला घेऊन कोण चालला?
जाय ना मग दिवाळीला. ये मार खाऊ.
हा, इकडे इकडे इकडे. हा, तुम्ही दोघं जण इकडे या.
दोघं जण काय आलं?
कुठे जायचे?
आजची दिवाळी जायचं म्हणाले बाबा तिच्या घरी.
तिची माहिती दिवाळीत काढायची. चल ना घरी. पाय भरतात चप्पल चिकन. हा चल मी दिवाळी करते.
तुम्ही घरच्या आता बोलायलेत? हा, काय म्हणलेत?
बोलायला तो काही नाही.
पुन्हा नाही त्याला नेऊन मारसान बरं तिकडं. काय इकडं बोल आधी इथं.
नाही मारत.
हा, इथं याच्यात सांग. तू तुझ्या मर्जीनंच तुझ्यासोबत गेलतीस ना?
हो होय.
पुन्हा नंतर परेशान नाही झाली पाहिजे बरं.
नाही.
आता कोणी नाही त्याच्या पाठीमागं.
हो. याला.
आता संसार करायचा, तुम्ही तुमच्या मर्जीनंच पळून गेले, इतके दिवस राहिले, आम्हाला माहित नव्हतं काय.
हा.
दिवाळीला आता सध्याच जाऊ नको.
नाही नाही जाईना. येरी जत्रा लागली.
हम्म.
कॅमेरा.
हम्म. मी आता युट्यूबला व्हिडिओ टाकत असतो माझे.
हो पाहिलं.
हा, काय नाही, राहा तुम्ही तुमचं मस्त. बोलवतो तुम्हाला तिकडे मी बीडला. अरे काय पंडितराव, हे आमचे सावकार आलेत.
काय तुम्ही तर काय फोन नाही घेऊन नाही. आता म्हणलं बाबा गेले तिकडे काय
नाही हो, तुम्हाला विसरून कसं जाऊ?
ते तर म्हणलं इसरू नका बापा, आम्ही बाहेर निघलो तर आता होय.
नाही नाही नाही, तसं दगा देऊन कसं चालन बाबा. हे आमचे सावकार आहेत, यायचे पैसे.
ए बाप्पा, उगा ऑनलाईन करू नका काही, लोक माझ्या घराला येतील पैसे.
तसं काय नाही.
काय करायला व्हिडिओ कॉल?
हा नाही, व्हिडिओ शूट केलता यूट्यूबला टाकायसाठी. तर चला मित्रांनो, बाय. उद्या जायचंय, आज नाही ना. मग तिथं साईटवर कोण नाही ना. तिथं 14,000 नुसतं पाणी मारायचं.
का रे?
हा.
मारते मारते ना.
सकाळी एकदा पाणी मारायचं आणि मी बी घरीच.
पैसे द्या ते पैसे. पप्पा 200.
करत असतो, करायचं झालं तर मिस्त्रीच्या हाताखाली. ए, हात लावू नको.
लावले त्यांना हातात. सिरियस दुकानात जा.
अगं, हे तर भारी मुश्किल
हा, पैसे दे बकळे.
तर चला मित्रांनो, बाय. व्हिडिओ खूप मोठा झालाय, कमीत कमी 10 मिनिटाचा व्हिडिओ झाला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.